नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी पत्रकारांनी काढलेल्या निषेध रॅलीची. आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजलगाव येथे विविध पत्रकार संघटनेच्या वतीने आमदार प्रकाश सोळंके यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी निषेध रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सकाळी अकरा वाजता तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव एकत्रित जमून घोषणाबाजी करत आमदार प्रकाश सोळंके यांच्या बेताल वक्तव्यांचा निषेध केला. आमदार प्रकाश सोळंके यांनी माजलगाव मतदारसंघात आमदार आपल्या दारी संवाद जनतेशी असा दौरा चालू केला आहे. दौऱ्यादरम्यान दिंद्रुड येथे बोलताना आमदार प्रकाश सोळंके यांनी पत्रकाराबद्दल बेताल वक्तव्य केले आहे. पत्रकार तथ्यहीन बातम्या छापतात, मी पेपर वाचत नाही असे वक्तव्य केल्याने पत्रकारांच्या भावना दुखवल्याने आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक चौकापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. पाहुयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा हा ग्राउंड रिपोर्ट.
बातम्या ज्या असतात ते तथ्यहीन असतात असं त्यांनी वक्तव्य केले आहे. मला एकच म्हणायचं आहे की यांनी जे काल वक्त- वक्तव्य जे ठिकाणी केलं, मग हे अं, प्रसिद्धीसाठी एवढे का हबापलेले असतात? या बातम्या तथ्यहीन असतात तर मग हे पत्रकार परिषद का घेतात? मला दादांना सवाल आहे की तुम्ही पत्रकार परिषद आजपर्यंत का घेतल्या? तुमच्या विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धीची आव का आणला? ज्या पेपरमुळे आज सर्वत्र क्रांती घडली, आज पत्रकार आणि पेपर हे जगातले चौथे आधारस्तंभ आहेत आणि ह्या चौथा आधारस्तंभावर कुठेतरी प्रकाश सोळंके आमदारकडून चिखलफेक केलेला जातोय. आता मी जाहीरपणे निषेध करतो अगोदर आणि माझ्या बांधवाचा कौतुक करतो की या घटनेसाठी सर्वजण जमून आम्ही निषेध रॅली काढली, त्याबद्दल त्यांचा मी मी मनपूर्वक आभार मानतो.
काय बोलताय आमदार साहेब? लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्या पत्रकार नगर पंचायत त्या पत्रकारांनी लेखणीच्या माध्यमातून आपल्याला पंधरा वर्ष आमदारकीची संधी दिली आहे.
माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी पत्रकारांच्या भावना दुखवल्या असून पेपरला प्रकाशित झालेल्या बातम्या या तथ्यहीन असतात असं व्यक्त वक्तव्य केलेलं आहे. त्या त्याचा निषेध म्हणून माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने तथा अ, संघर्ष लढा ग्रुप पत्रकार ग्रुपच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आम्ही. प्रकाशित झालेल्या बातम्या ह्या तथ्यहीन असतात असं व्यक्त वक्तव्य केलेलं आहे.
बोलू का मी?
त्या त्याचा निषेध म्हणून माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने तथा नि- अ, संघर्ष लढा ग्रुप ग्रुपच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आम्ही.